नमस्कार दोस्तांनो, बघा तुम्ही म्हणचाल दोन दिवस व्हिडिओ का आले नाही तर व्हिडिओ का आले नाही तर तर तुम्हाला सांगतो माझं तोंड फक्त गात सुजलं होतं म्हणून, कारण का असंच पाण्या काठाला उभं राहिलं होतं आणि मधमाशा आग्या मोह कुठनं आलं आणि मला चावलं, त्यामुळे सगळा चेहरा पूर्णपणे सुजला होता. म्हणून बघा मी तुमच्यासमोर येऊ शकलो नाही. लय माझी मला डोळा दिसत नव्हता काहीच, हे तोंड नुसतं असं घाच झालं सुजलं होतं. मग आज आलो बघा जनावरं घेऊन. जनावरं पण आता निवांतपैकी हिंडती ती, मस्तपैकी हिंडती ती, काय पुढं पळती ती काय मागं पळती. आता चारा संपत आलाय हो, फक्त कडदानं चारायला त्यांना सगळा संपत आलाय बघा आता. आणि हाय ती त्यांना खा वाटणं झालंय. आणि आता तुम्हाला सांगतो लय वळवळ करायला लागली त्या सारखं आता पुढं पाण्याला पाण्याला पाहिजे. सकाळी पाणी पिऊन आली ती तरी तेवढं भागत नाही, अजून एकदा पाण्याला घेऊन जावं लागतं. या आली हात तुम्हाला आता पाण्यालाच घेऊन जावं लागतंय. पाणी एकदा पिली ना मग टेन्शन नाही. पाण्यात गेल्यावर पण तुम्हाला सांगतो ती एका जागेला पाण्यात बसत नाही, ती लोळती ती. आणि लोळून लोळून तुम्हाला सांगतो संपूर्ण शरीर पांढरं शिपट करते सगळी. ती पांढरीची माती, शाडवाटाची माती, करलाची माती अगं लोळत बसती ती आणि संपूर्ण शरीर नुसतं घाण करून ठेवते. आता मी पाण्यात शिरून ती धुतली पण असती, पण तुम्हाला सांगतो धुयाला ती काय एक म्हस आहे का, सात आठ म्हसर आहे ती, कुठली म्हणून धुवावं सांगा बरं तुम्ही. धुयाला नाही. आता तुम्हाला दाखवतो बघा, आता पाणी पाजायला चाललोय. पाणी पाजायला गेलं की पाण्यात कशी मसर बसती ती, कशी लोळती ती तुम्हाला दाखवतो. काय जणांना बघायला मिळत नाही ना, जी शहरातली लोक आहेत त्यांना ही जनावरं, जनावरांची निगा, जनावरं चारा कशी खाते ती, पुन्हा पाण्यात बसून खरंच लोळती ती का. आपण कसा एन्जॉय करतो, कुठं फिरायला जातो, आ मग इकडे ठिकाणी गेलो, त्यानंतर पुन्हा पाणीपुरी खातो, समोसा खातो, वडापाव खातो, हे कसं असतं तसं जनावराला सुद्धा कसं आहे, ती पाण्यात बसली की लोळायला त्यांचा एक छंदच आहे. ती आपण कसं सहलीला जातो का तशा पद्धतीचं त्यांचं जीवन आहे. आणि गावाकडचं जे गावाकडचंच हे जीवन बघायला मिळतं बघा, बाकीचं कुठं सुद्धा जीवन बघायला मिळत नाही, फक्त गावाकडंच मिळतं आणि ते बी ग्रामीण भागात. इकडं काय तुम्हाला सांगतो सगळं माळरान नाही, इथं काय कुठं ऊस नाही तर कुठं काय नाही, तर बिबट्याची भानगड नाही, इथं फक्त लांडगं तरस असलंच आहे इथं. इकडं काय बिबट्याचा आम्हाला भ्यान आहे. तिकडं जेऊर, कुठं करमाळा, पडेल अहिल्यानगर, तिकडं नागपूर, पुणे ह्या भागात तुम्हाला सांगतो बिबट्याचा शिरकाव जास्त आहे.
असं आहे. इकडं काय तसले भानगड काय नाही, इकडं फक्त आपल्या मसरांचाच धुमाकूळ. लोळणे, खाणे, पिणे आणि बिनधास्त पुन्हा पेंगत पेंगत घरी जाणे. मग घरी गेलं की त्यांना खुराक चारणे, एका म्हशीची धार काढणे, निवांत बसणे, ही दररोज आपला दिनचर्या चालूच आहे. ह्यात काय खण नाही. तर तुम्हाला सांगतो, आता जनावरं सगळी ताणली बघा. आता मी पाण्याला घेऊन चाललोय बघा, आणि पाण्यात बसली की तुम्हाला दाखवतो बघा सगळं. बघा दोस्तांनो, म्हशी कशा पाण्यात लोळती त्या. इथं पाणी पिले तुम्हाला सांगतो, आणि पड्याला शाळवाट आहे आणि त्या शाळवाटात जाऊन बघा लोळायला लागली ती. बघा काय सांगायचं दोस्तानो, जनावर लय डेंजर हो. तुम्हाला दिसतंयच बघा कशी जनावर आहे ती बघा बरं. हा बघा जनावर हो काही कशी लोळीची ती बघा हो काही. तो का तुम्हाला जवळ दाखवतो हो काही कशी मसराणी गत केली आहे बघा हो काही. हा बघा शाळवाडात नुसतं लोळायचं काम आहे, खायचं नाही. पाणी पाजायला आणले की असं काम आहे बघा हो काही बघताय. आणि ही रेडकं इकडं तेव्हा ही पाण्यात चालली ती, अजून खाती तीच. बघा कशी नुसती पांढरी शिपट झाली ती. हा नुसती पांढरी शिपट झाली तेव्हा ही. काय करायचं. आणि आता बघा पड्याच्या कडेला निघायला लागली, तरी बी अजून त्यांना घासायचं आहेच, म्हणजे लोळायचं आहेच. माझ्याकडे बघती हो अजून कुठं आहे काय. हो कसं आहे हाली या हो हो खावा, नाहीतर बघा तुम्हाला माळालाच पळवत नेईल. हो का बघा गेली पड्याच्या कडेला. कशी आहे ती. एक तर येलेली म्हैस पूर्ण तुम्हाला झाली बघा. आणि आता पुढं पण शाळवाट आहे, तकडं चालली तुम्हाला सांगतो. हो काय हाली या हो हो अजून बाकीची पाणी पेली आहे तिथं वर ही पाहायला लागली बघा. आणि ही कुत्र आपली राखण करते कशाची तर मसराची. कसा परिसर आहे बघा ही. बघा राखण करतोय हो राखण. <laughs> लांडगे येत असले आणि राखण करतोय बघा. अहो आता दुसरीच मस्त लोळायला लागली बघा. ती गेली पुढे लोळून लोळून, तो का त्या बाबळीच्या झाडाखाली जाऊन बघा तत बसणार बघा. तो ते बाबळीच्या झाडाला टक्कर धरते. काय सांगायचं तुम्हाला तो कधी. आणि ही म्हैस तुम्हाला सांगतो का इथं लोळती. आता ही म्हैस म्हैस पण तुम्हाला सांगतो पांढरी शिपट झाली. काय करायचं आता पुन्हा संध्याकाळी अजून ह्यांना धुवूनच न्यावं लागतील.
बघा अशी परिस्थिती. आता मी जर पड्याला जायचं म्हणलं तर मला पड्याला कडेने येडा घालायला लागतोय, त्या कोपऱ्यातनं येडा घालायला लागतोय. आता मी इथनं व वराडलो किती जरी तरी ती काय लोळायची बंद होणार आहे ती का? मी पण म्हणतो लोळू दे लोळी, तर आता करायचं मग काय? हा लोळ्या काय करायचं? बघा किती लोळी आहे बघा तुम्ही हो काही. आणि अजून बघा कशी करते हो काही, कशी लोळते. त्यांना नाही माणूस असं लोळू शकत नाही ना. माणूस बुद्धिजीवी प्राणी आहे, ह्यांना जरा बुद्धी कमी आहे. काही बाबतीत त्यांची बुद्धी जास्त आहे. आणि शेळी बघा कसली शेळी आपली, कशी आहे शेळी. ही शेळी तुम्हाला तू मातीच खाते. काय करायचं आहे? हा आता काय करायचं बघा दोस्तानो, तुम्ही म्हणचाल म मसराशनी तसं काय बोलताय हो काही. बघा कशी लुळते बघा, आता मातीच घासायला लागली बघा. ते पाण्यातनं उठली अहो का कसं आहे बघा किती लोळी बघा. ही मसर राखायची का पद्धत आहे का बघा तुम्ही. म्हणजे काय खऱ्याचा न्यायच नाही हो. हली चल बाई, तू तर का बसली इथं, चल. आणि ही म्हैस बघा आपली, ही एवढीच राहिली लोळायची, ही लोळते. हली चल जा पाणी पिणी पियाचा, जा जा पाण्यात, नाही पुन्हा म्हणचाल अजून तू राहिली माग, जा. आता मी दोस्तानो ही पण चालली पाण्यात बघा, कुत्राही बसलाय बघा पाण्याच्या कडेला. काय करायचं आता, मला पड्याला कडेने वाटा, इथनं मधनं बी जायत नाही, पाणी लय आहे हो. तेव्हा ती सगळी जाऊन त्या झाडाखाली उभा राहिली ती. तर बी शेडवाडाची माती आहे. ही शेडवाडाची माती म्हणलं की तुम्हाला सांगतो बघा, ही लय पळती ती, नुसती भरती तीच, आणि पुढं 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 जायचं काम आहे. असं आहे तर दोस्तानो लय अवघड काम आहे. आता मी पण जातो पडेला कडेला, आता काय करायचं नाही तर पुन्हा अजून दुसऱ्या कडदाना जातील.